परतूर तालुक्यातील रायपूर येथील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचे अनुदान रोखून ठेवणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करावी या मागणीसाठी परतूर तालुक्यातील रायपूर येथील शेतकरी आज महाराष्ट्र दिनापासून परतूर येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत या अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळत नाही आणि संबंधित ग्रामसेवक VS Wankhede यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही, तोपर्यंत आपण हे उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार रायपूर येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी आपल्यासोबत उपस्थित असणारे रायपूर येथील शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमक्या कोणत्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी हे उपोषण या तहसील कार्यालयासमोर सुरू केलेलं आहे.
आम्ही सर्व रायपूर शिवारामध्ये शेती असणारे शेतकरी आहोत. रायपूर शिवारामध्ये आनंदवाडी, रायपूर व शिरसगाव या येथील शेतकरी आहेत. तर आमचं <clears throat> November व डिसेंबर 2023मध्ये अवेळी पाऊस झाला होता, अतिवृष्टी झाली होती. त्यावेळी आमच्या पिकांचे नुकसान झाले. तर या नुकसान झालेल्या पिकाची ही जी पाहणी करून शासनाला अहवाल द्यायचं काम होतं, तर ते ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांचं काम होतं. तर आजपर्यंत 6 महिने झाले, 5 ते 6 महिने, आजपर्यंत कोणत्याही यादी किंवा इथं काय नुकसान झालं ह्याची माहिती शासनाला ह्या अधिकाऱ्यांनी दिली नाही. आम्ही वारंवार या अधिकाऱ्यांसाठी वेगवेगळे अर्ज केले की आमचे पंचनामे करून आमची यादी ही शासन स्तरावर जमा करावी, पण आम्ही त्यांनी काही यादी तयार करून दिली नाही. काल 22 तारखेला आम्ही हे यादी न दिल्यामुळे शासनाच्या विरोधात लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकला होता. त्यावेळेस आम्हाला शब्द देण्यात आला की ही 2 दिवसात यादी तुमची आम्ही शासनाला सादर करू व हे जे तुमचं नुकसान झालं या नुकसानाचं अनुदान व लाभ मिळवून देऊ. परंतु आज 1 मे 2024 आहे, अद्यापही यांनी कुठलीही यादी तयार केली नाही आणि हे सर्व कर्मचारी हे बाहेरगावी राहतात आणि परतूर ठिकाणी अपडाऊन करतात. त्यामुळे यांचं शेतकऱ्यांकडे किंवा इथल्या असणाऱ्या आमच्या लोकप्रतिनिधींचंही लक्ष नाही आणि ह्या नोकरशाहीचंही लक्ष नाही. आणि ह्यांना आता असं झालं आहे की कुणीच ह्या आम्हाला शेतकऱ्यांना वाली नाही आहे आणि आमच्या बाजूनं कुणी उभा नसल्यामुळे यांचा मनमानी कारभार सुरू आहे. तर आम्ही यांचा निषेध म्हणून व आमचं आम्हाला नुकसान भरपाई मिळावी शासनाकडनं यासाठी आता बेमुदत उपोषणाला बसलो आहोत.
शेतकऱ्यावर येणारं जे संकट आहे या संकटासाठी शेतकऱ्याला सतत उपोषण करणं किंवा धरणे करणं ह्या गोष्टी सतत सतत कराव्या लागतात. शासन आणि प्रशासन याच्यावर गांभीर्य घेत नसल्यामुळं शेतकऱ्याची जी होणारी नुकसान अवकाळी सुलतानी आणि उस्मानी या दोन्हीपासून भरपूर होत आहे. त्यासाठी यायला तत्काळ रायपूर शिवारातील शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा, प्रशासनाने याची दखल घ्यावी. नसता आम्ही स्वाभिमानीच्या स्वरूपात मोठं आंदोलन उभा करू आणि प्रशासनाला आणि शासनाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
रायपूर गावच्या शेतकऱ्याला आतापर्यंत मिळालं नाही. आता इथं कसं झालं, धन्याने स्वयंपाक केला पण वाढणाऱ्याने हायगाय केली असा प्रकार घडला या ठिकाणी. कारण वरून आमचा निधी आलेला आहे, परंतु या ठिकाणी ग्रामसेवकांनी जो यादी द्यावं ती दिली नाही आणि यादी न दिल्यामुळं त्यांना काय त्याची प्रक्रिया पुढची झाली नाही आणि प्रक्रिया न झाल्यामुळं यांच्या खात्यात काही पैसे पडले नाही.